तुम्ही जे काही 30,000 रुपये डिपॉझिट भरलेले ते मायनस होईल. मग जी काही बोली लागेल त्याच्यावरती 15% GST भरावं लागणार. 18%, हा 18%. तर हा पार्ट आमचा नाही आहे.
पण साहेब, विषय असा आहे, 2.5 लाखाच्या वर जर अमाऊंट गेली तर तिला GST लागतो.
नाही, ठीक आहे ना, म्हणजे आमच्या सूचना आम्ही सांगतोय. आता तुमची बोली कितीपर्यंत जाते? तुम्ही 10 लाखापर्यंत गेली तर मग भरा तुम्ही.
2.51 पण झाले तर GST लागणार.
GST भरावं लागेल.
हो, असं.
चालेल, सुरू करा आता. हॅलो.
आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनकडे ज्या वेगवेगळ्या 45 बिनधनी मोटरसायकल आहे याची वारंवार प्रसिद्धी करून देखील मालकी हक्क दाखवणे कामी कोणी समोर येत नसल्याने सदर वाहनांचा लिलाव माननीय पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण यांच्या आदेशाने कायदेशीररित्या करणे असल्याने माननीय तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार जुन्नर पुणे
मंत्र संत्र चालणार.
यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. तसेच माननीय प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पिंपरी चिंचवड यांनी सदर वाहनांचे काढून दिलेल्या किमतीप्रमाणे वाहने स्क्रॅप करून पुन्हा सदरची वाहने कोणासही वापरता येऊ नये अशा स्थितीत तोडून लिलाव करावायचा असून लिलाव करून येणारी रक्कम शासकीय कोषागारात भरणा करायची आहे. तरी या <clears throat> सदर वाहन खरेदी करण्यासाठी आज दिनांक 10/4/2025 रोजी आता आपण सगळे सकाळी 10-10:30च्या आसपास पोलीस स्टेशन येथे हजर आहात. आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की सर्वांना सदरचा लिलाव हा माननीय प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पिंपरी चिंचवड यांनी सदर वाहनांचे काढून दिलेल्या किमतीपेक्षा जास्त रकमेस लिलाव बोलीमध्ये जो कोणी उच्चांकी किमतीला घेण्याची बोली लावेल त्यास बोलीची रक्कम लिलाव संपताच जुन्नर पोलीस स्टेशनला डी बुकदार मालवणकर मॅडम आहे यांच्याकडे पावतीने रोख रक्कम जमा करावी लागेल. तर याच्यामध्ये एक 4-5 अजून सूचना आहे की जे परवानाधारक आहे तुम्हाला ऑलरेडी ही नोटीस बजावलेली आहे की तरी पण मी पुन्हा एकदा सूचना सांगतो की परवानाधारक यांनीच सदर लिलाव प्रक्रियेसाठी हजर राहणं अनिवार्य आहे. सदरच्या वाहनांचा स्पेअर पार्ट कुठेही विक्री करता कामा नये याची सर्वांनी खबरदारी घ्यायची. सदर लिलाव प्रक्रियेत लिलाव झालेली वाहने 24 तासाच्या आत जुन्नर पोलीस स्टेशन आवारातून स्क्रॅप करून घेऊन जायची आहेत. अन्यथा सदरची लिलाव प्रक्रिया रद्द समजून आपण सदरची लिलाव प्रक्रिया पूर्णपणे रद्द समजण्यात येईल. सदरची वाहने तोडून स्क्रॅप करून भंगार माल म्हणून प्रक्रिया करावी त्याच्यावर. सदरची सगळी तोडलेली वाहने पुन्हा लिलाव रक्कम ही आपणास परत दिली जाणार नाही.
सदर लिलावातील वाहने पुन्हा वापरात जोडून वाहनाचा वापर झाल्यास त्यास लिलाव घेणारा सर्वस्वी जबाबदार धरून त्याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर ह्या सगळ्या सूचनांचं आपल्याकडून पालन झालं पाहिजे, अन्यथा जर या सूचनाचा भंग झाला तर आपल्यावर प्रचलित कायद्यानुसार जो काही गुन्हा दाखल होईल तो होऊ शकतो. त्याच्यामुळे ही सगळी खबरदारी घ्यायची आणि या सगळ्या अटी शर्तीचं पालन, नियमाचं पालन करूनच हा लिलाव आपण ठरलेल्या नियमाप्रमाणे पूर्ण करायचा आहे.
आता काय प्रोसिजर कशी आहे? टाका बोलू. इकडे ये, पुढे ये, पुढे. अरे पुढे ये ना. पहिला आकडा फक्त सांगा.
पहिला आकडा आमचा आहे 1.5 लाख रुपये.
किती?
1,50,000.
आता 1,50,000च्या पुढं
1,50,000च्या पुढे बोलायचं.
बोलायचं.
मॅडम, काल कमी होतं ना मॅडम?
आहे, पण आम्हाला उच्चांकीलाच बोली लावावं लागते ना, मग तिथून पुढं आमचं.
बोला रे.
1,51,000. 52.
1.55.
1,60,000.
1,60,000. कोण बोलले 1,60,000? ठीक आहे, यांचे 1,60,000 आहे.
1,61,000.
1,61,000. 1,61,000. बोला पटकन. 1,61,000 आहे का कुणी 1,61,000च्या पुढं?
ते काहीतरी म्हणतात ना, एक वार 61,000, दोन वार.
काय म्हणतात?
बोला, बोला.
1,61,001, 1,61,002, 1,61,003. त्यांना असं बोला.
हो हो.
1 लाख
कोण बोलतंय का? लय झाले.
1,61,001.
1,61,001.
1,61,000 2 आणि 3ला फायनल असतं ते.
हो, तेच म्हणलं.
एक संगमनेरवाला आहे, तो येतोय, निघालेला आहे.
पण मॅडम आता
जर 1,61च्या पुढं नाही, त्याने डिपॉझिट भरलेले आहे आपल्याकडं.
नाही नाही, पण टायमिंगचं पण.
हा आहे इशू.
ॲक्च्युली आमचं
तो जर 1,61च्या पुढे घेणार असेल तर आमचा आहे ना फायदा, तेवढं सरकार जमा होईल.
त्याला किती वेळ लागणार आहे?
त्याला फोन
करा फोन, नाही तर मग हे करून टाका.
हा.
येऊ ना.
हा, आपण सगळ्यांना
तुम्ही सगळ्यांनी गाड्या बघितल्या का? फोटो वगैरे काढले बघा, नसेल फायनल करून टाका.
हॅलो, 1.61 ठरली. तुमची किती आहे? तुम्ही कुठे आहेत आता?
प्रत्यक्षात.
आता कुठे आहेत तुम्ही?
प्रत्यक्षात बोलू.
जुन्नरला आहे का? बरं, या लवकर या, या. 1.61 ठरले शेवटचं आता. हा, या लवकर. किती वेळ लागेल? बरं बरं, या.
अरे बोला की बाकीचे कोणी.
पूर्ण का?
सरकारी किंमत 3,500 रुपये.
ठीक आहे, आलाय तो जुन्नरमध्ये. एक दोन मिनिटं थांबू त्याच्यासाठी.
आमच्यासाठी पण थांबा, आम्ही तरी असं म्हटलं झाला असता.
नाही, तो सगळ्यात आधी आलता माझ्याकडं आणि त्यांनी सगळ्यात आधी.
नाही, पण कशी प्रोसिजर असते?
टाइम पण आहे ना मॅडम.
ते काय झालं, आळी फाट्याला पण सेम टायमिंग ठेवलंय ना, तो तिकडं जाऊन
आम्हाला दुसरं दोन जागा जायचं.
मला आता आम्हाला नारायणगाव पण तिकडे पण जायचं.
आमचा
एक दोन मिनिटे थांबू.
आलाय.
नंतर फायनल करून टाकू, कारण जास्त वेळ थांबता येणार नाही.
1,65,000 संगमनेरकडनंच आहे त्याचा प्रतिनिधी.
बस, हा.
त्याचं झालं
हा, आता बोला.
हे इथं फोन चालू आहे त्याचा.
झाला फोन, झाला.
फोन बात हो गई.
झाला त्याचा फोन आमचा.
काय?
ठीक आहे, फोन चालू आहे.
बात कर लेना इधर क्या है?
स्पीकर फोन.
एक मिनिट, काय बोलतोय तो?
तो म्हटला घ्या उरकून तुम्ही तुमचं.
घेऊन टाका मला. चला, फायनल करून टाका.
मैडम फोन करेंगे, एक मिनट बात करूँ, ठीक है? कॉल करेंगे तुम्हारे.
संगमनेरवाला आहे का?
हा, तोच संगमनेर.
हाँ, बात
लावा तुम्ही फोन लावा फोन.
मनसरचं कोण आहे मनसरचं?
मंचरचा तर आलाच नाही, डिपॉझिट पण नाही भरलं.
किती वेळ
तो म्हटला, घ्या उरकून तुम्ही.
नाही, काल कोणीतरी फोन केला होता मला, पोखरकर म्हणून कोणतरी पोखरकर काय काहीतरी
पण तुमचा तो आहे प्रतिनिधी उभा आहे तो.
भंगारवाला.
हा हा तुमच्या गावाच्या तिकडं
पण त्याला सांगू का?
हा.
केलं मला.
हा, बरोबर.
आहे. काय नाव आहे हो तुमचं? तुमचं नाव काय? तोसिफ, तोसिफ आता. हा.
नाही नाही, त्याला बोलायला एक मिनिट.
त्या जणांनी पण सेम टाइम.
राहू दे.
हा?
त्यांच्यावर
पुढं आहे का?
166.
166.
166.
167. 167. 167 फायनल आहे बघा. 167 पुढं कोणी बोलू?
168.
168.
170.
170.
मॅडम, एक मिनिट.
2 लाख रुपये मॅडम.
हा, एक मिनिट, याची काय शंका आहे? बोला.
2 लाख. 2 लाख रुपये.
2 लाख.
2 लाख 1 हजार.
2 लाख 1 हजार.
2.25 लाख रुपये.
2.25 लाख. 2.25 लाख. 2,25,000.
आहे का कोणी?
आहे का कोणी? 2,25,000.
2,25,000 एक.
बोल.
कसं आहे?
2,25,000 दोन. 2,25,000 दोन. शेवटचा फायनल कॉल.
थांबा, एक कॉल करू दे त्यांना, विचारून.
कशाला आता कॉल?
बरं बघा.
प्रतिनिधी बोला. 2,25,000 एक.
साहेब, थांबू ना, येऊन दे ना त्यांना.
कोण कोण येतंय? येतोय का?
माझ्यासाठीच बोलतात. हा.
अरे, हाच आहे ना.
माझ्यासाठीच बोलतात.
तुम्हीच होते का ते?
नाही नाही, संगमनेरवाले नाही मॅडम हे.
ओके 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 ओके, काय हरकत नाही.
एक मिनिट, हे
मी नारायणगाव. मला वाटलं
ए, बाकीचे थांबू नका. बाकी चला बाहेर.
साईडला थांबा तुम्ही.
2,25,000 एक. 2,25,000 दोन. फायनल कॉल 2,25,000 तीन.
ठीक आहे, कोणी घेतलं?
तुषार शेटे.
तुषार शेट्टी.
लगेच पैसे भरायचे, डीडी भरायचा. हा? चला, फायनल.
मॅडम, 2 दिवसापूर्वी आपण खरं तर बातमी केली होती आणि आज अखेर त्या वाहनांचा लिलाव झालेला आहे. कशी प्रक्रिया ही सगळी पार पडली?
आपण आहे ना, ज्याप्रमाणे पेपरमध्ये बातमी दिली होती की आपल्याकडे जुन्नर पोलीस स्टेशनला एकूण 45 वाहने आहेत वेगवेगळ्या कंपनीची, त्याची प्रोसिजर झाली होती. पण तहसीलदारांची परमिशन घेतली होती. त्यानंतर RTO मार्फत त्याचं व्हॅल्युएशन वगैरे करून घेतलं होतं. त्यानंतरची प्रक्रिया आपण एकूण 7 बोली लावणारे व्यापारी आले होते. त्यापैकी तुषार अशोक शेटे यांनी सर्वाधिक 2,25,000 बोली लावल्या कारणास्तव आपण त्यांना ते लिलाव दिला आहे.
यानंतर पुढील प्रक्रिया कशी असेल, म्हणजे वाहनं किती वेळा त्यांनी घेऊन जायची इथून?
इथून 24 तासात त्यांनी ती वाहने इथे स्क्रॅप करून इन व्हिडिओ कॅमेरा सगळं प्रोसेस आहे, ती केल्यानंतर त्यांनी इथूनच स्क्रॅप करून 24 तासाच्या आतमध्ये ती न्यायची आहे.